आबा तुला ते.
आबाला तो घेऊन जात नाही, आबा त्याला घेऊन जातो.
आज महानगरपालिकेमध्ये
अ,
आबा आत्ता आले.
काल काल महापालिका आयुक्तांनी
लोक आपल्या सगळ्या
परिवहन महामंडळा परिवहन मंडळाचे संचालक मुंडे तुकाराम यांच्याशी चर्चा केली होती आणि त्यांना उद्या महापौर दालनामध्ये बैठकीस बोलवलं होतं, परंतु मुंडे यांनी स्वतः न येता त्यांचे दोन सबऑर्डिनेट अधिकारी पाठवले.
जातो का?
त्यामुळे आम्ही सर्वांनी असा निर्णय घेतला की या यांच्याशी चर्चा करायची नाही, त्यामुळे आज बैठक झाली नाही. TUKARAM MUNDE यांनी यावं यासाठी म्हणून महापालिकेच्या आयुक्तांनी त्यांना विनंती केली होती आणि मा माझ्या दालनामध्ये महानगरपालिकेचे पदाधिकारी आणि पी एम पी एलचे पदाधिकारी यांची संयुक्त मीटिंग करण्याचा विषय होता, परंतु आज TUKARAM MUNDE यांनी या बैठकीला न येऊन महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांचा अपमान केलेला आहे आणि आम्ही पुणेकरांचे प्रश्न मांडण्याच्यासाठी या पालिकेमध्ये आलेलो आहोत. आणि पी एम पी एल ही महानगरपालि पी एम पी एल ही जरी स्वतंत्र कंपनी असली तरी महानगरपालिका त्या कंपनीचे साठ टक्के जो काही खर्च आहे तो महानगरपालिका स्वतः बेअर करत असते. आणि मार्च दोन हजार दहामध्ये साडेबारा लाख लाखापर्यंत प्रवासी संख्या असलेली ही P M P L March दोन हजार सतरामध्ये साडेनऊ लाखापर्यंत खाली गेलेली आहे. वर विद्यार्थी वाहतुकीचा जो प्रश्न होता त्या विद्यार्थी वाहतुकीचा प्रश्न हा पुणे शहराचा कळीचा मुद्दा आहे आणि या मुद्द्यावर देखील त्यांच्याशी चर्चा करायची होती, परंतु ते या बैठकीला आले नाहीत, म्हणून याचा आम्ही या ठिकाणी पदाधिकारी निषेध व्यक्त करतो. त्याच्याच बरोबर माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भामध्ये हे सर्व आज आजचा जो प्रकार घडलेला आहे या संदर्भामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना अवगत करणार आहोत आणि या संदर्भामध्ये आम्ही व्यक्तिशः मुख्यमंत्र्यांशी बोलून हे सर्व विषय त्यांच्यासमोर मांडणार आहोत.